Hello, welcome back to our channel. Me Bhagyashree तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे गुरुवार, गुरुवारची छान अशी पूजा करून घ्यायची आहे. तर चला तुमच्यासोबत पण शेअर करते मी माझी देवपूजा कशी करते ते. तर इकडे मी देवपूजा करायला सुरुवात केली होती. छान देव एका ताटात काढून घेतले, देवघर स्वच्छ करून घेतलं, थोडंसं ओल्या कपड्याने देवघर पुसून घेतलं. पसारा असेल, सिंगल रूम आहे तर ॲडजस्ट करा थोडंसं, कारण सिंगल रूम असल्यावरती खूप पसारा होतो. आणि माझी रूम त्यातली त्यात खूप छोटी आहे. माझा वेदा इकडे वरती बेडवर झोपला होता, मी पूजा करत होते तो पाहत होता. आता सुट्ट्या असल्या कारणाने तो आहे ना संध्याकाळ सकाळचं थोडंसं लेट उठतो. मी पण त्याला लवकर उठत नाही. एकदा का शाळा क्लासेस चालू झाले ना मग मुलांचं चालू होतं, मग मुलांना लवकर उठण्याशिवाय काही पर्याय नसतो. इकडे मी छान ओल्या कपड्याने जे माझ्याकडे देवांचे फोटोज आहेत ते मी छान स्वच्छ क्लीन करून घेतले. क्लीन नाही म्हणता येणार, उजळून घेतले, सॉरी. आणि त्यानंतर बाकीचे जे देव जे आहेत, म्हणजे ज्या माझ्याकडे पितळेच्या ज्या छोट्या मूर्त्या आहेत तर त्या मी आपल्या छान त्या पण उजळून घेतल्या. पण आधी आपल्या महाराजांना अभिषेक घालून घेतला. आज साधा पाण्यानेच अभिषेक घातला, कारण मला सकाळी खूप सकाळी सकाळी दुकानात जाणं पॉसिबल नाही झालं दूध आणायला. मग आणि माझी देवपूजा गुरुवारच्या दिवशी खूप लवकर असते, त्यामुळं म्हणून मग आज नुसतं पाण्यानेच अभिषेक घातला. देवाचं असं काही नाही आहे की त्यांना दुधानेच दह्यानेच अभिषेक कमी किंवा पंचामृतानेच अभिषेक घातला पाहिजे. तुमची साधी भोळी भक्ती देव फक्त तेच बघत असतो. देव फक्त स्वामी जसं नेहमी सांगतात, तुमचे कर्म चांगले ठेवा बास, त्यांना बाकी काहीच नको आहे. आणि छान स्वामींना पण अभिषेक घालून घेतला. इकडे आपली विठ्ठल रुक्माईची मूर्ती, मला ही मूर्ती फार आवडते, कारण खूप तेजस्वी म्हणतो ना ही तशी मूर्ती आहे. आणि मी इतक्या वेळा दुधाने किंवा दह्याने पंचामृताने अभिषेक घातला, पण अजिबात कुठेही क असा कलर किंवा काही जाईल असं अजिबात नाही. खूप सुंदर मूर्ती आहे. तशीच स्वामींची मूर्ती पण आहे माझी. तर इकडे छान अभिषेक घालून घेतला विठ्ठल रुक्माईला. छान वाटतं मला गुरुवारच्या दिवशी मी जे जेव्हा मी असे सगळे देव उजळून घेते ना, तर घरातलं वातावरण एकदम पॉझिटिव्ह होऊन जातं. आणि मला तर बऱ्यापैकी खूप छान प्रसन्न वाटतं ह्या सगळ्या गोष्टी करायला. ज्याला त्याला वेगवेगळ्या गोष्टीत आनंद भेटतो, पण मला देवपूजा करण्यात खूप आनंद भेटतो. अध्यात्माची मला अजिबात गोडी नव्हती पहिली. आत्ता कुठेतरी एक दोन तीन वर्ष दोन वर्षांपासून जशी स्वामी सेवेत आले तशी अध्यात्माची गोडी लागली. महाराजांनी बरोबर त्यांच्याकडे वळवून घेतलं असं म्हणायला हरकत नाही. आणि हे शिवलिंग, हे नर्मदेश्वर शिवलिंग जे मम्मीने आणलेलं आहे, त्यांना पण अभिषेक घालून घेतला. मंदिरात म्हणजे आपल्या घरात देवघरात हे जे ठराविक देव आहेत ना हे पाहिजेत. एक म्हणजे आपले गणपती बाप्पा हवेत मंदिरात, देवघरात. त्यानंतर महादेवांची पिंड हवी, अन्नपूर्णा माता हवी.
बाळकृष्ण हवेत असे आणि आणखी काही असे हे ठराविक देव आहेत ना, हे पाहिजेत देवघरात. तर मी इकडे छान त्या शिवलिंगाला पण अभिषेक घालून घेतला. नर्मदेश्वर शिवलिंग हे ह्या शिवलिंगाचं काय खूप काही वैशिष्ट्य आहे. मी स्पेशल त्यासाठी व्हिडिओ नक्की बनवेल, चॅनलवर तुम्ही चेक करा. आणि त्यानंतर मग मी आपल्या बाकीचे जे होते, ज्या माझ्याकडे खूप जास्त नाही पण दोनच कवड्या आहेत, तर त्या पण स्वच्छ धुवून घ्या, म्हणजे छान धुतल्या, पुसून घेतल्या. आणि माझं मंगल कलश आहे ना तो आता मी सध्या ठेवला नाही आहे, तर त्यात ही सुपारी आणि एक रुपया असतो, तर मी त्याचं ठेवायचं आहे मला, पण आता त्याला कधी मुहूर्त लागतोय पाहूयात. आणि त्यानंतर मी आपल्या ज्या पितळेच्या मूर्त्या आहेत ना तर त्या उजळायला सुरुवात केली. बरेच जण ना म्हणजे मी पाहिलं आहे की खूप सारे लोक अलीकडं काय करतात, मी एक दोन व्हिडिओज पाहिले, सगळे देव घेतात आणि कुकरमध्ये नाही का चिंच टाकतात किंवा आणखी काही टाकतात आणि त्यात ते देव लावून देतात कुकरमध्ये. तर हे असं करू नका, हे खूप चुकीचं आहे, असं नाही केलं पाहिजे. तुम्ही देवांना असं असं असा अभिषेक किंवा असं कुकरमध्ये नाही स्वच्छ करू शकत. स्वच्छ करण्यासाठी खूप सारे पर्याय आहेत आपल्याकडे, पितांबरी आहे, पंचामृत आहे, त्याने सगळ्या गोष्टींनी देव खूप छान निघतात. माझ्याकडे जर मी तरी ही पहिल्यापासून म्हणजे मी जशी लहानपणापासून देवपूजा पाहत आली तर माझी आई पण हीच पितांबरी यूज करते आणि खूप छान पितांबरी आहे ही. पण ज्याला ॲलर्जी वगैरे असेल ना तर त्याने ग्लव्ज वगैरे घालून ही पितांबरी यूज करावी, कारण थोडी स्ट्रॉंग आहे. पण आता मला तर सवय झाली पहिल्यापासून हीच पितांबरी आम्ही यूज करतो, त्यामुळे काही वाटत नाही. मी छान इकडे गणपती बाप्पांना महादेवाच्या पिंडीला अभिषेक घालून घेतला.
आता झालंय असं ना की माझ्याकडे दोन शिवलिंग झालेत.
एक जे आहे ते पितळेचे शिव शिवलिंग आहे आणि दुसरं जे शिवलिंग आहे ना ते नर्मदेश्वर शिवलिंग आहे. आता असं म्हणतात की एका देवघरात दोन एका देवघरात एक म्हणजे देवघरात दोन सेम मूर्ती किंवा एका देवाच्या दोन प्रतिमा नसाव्यात. पण मी असं ऐकलं आहे की ठीक आहे ना, हे ना आपण हे जे शिवलिंग आहे हे आपण नॉर्मल म्हणून पू पूजू शकतो आणि हे जे दुसरं जे आहे हे तर नर्मदेश्वर शिवलिंग असे म्हणून दोन शिवलिंग आपण काय पूजू शकत नाही का? तर मी काय तो म्हणजे मी तो निर्णय असं कानामागं टाकला की असे मला दोन तीन जणांनी सांगितलं की आता जे जुनं शिवलिंग आहे की ते त्याचं विसर्जन कर किंवा असं काही, पण मी तसं काही केलं नाही. हे दोन्ही शिवलिंग मी माझ्या देवघरात ठेवलेत आणि मी हे दोन्हीही पूजणार आहे. त्यानंतर ही कासव छान ह्यांना पण स्नान घालून घेतलं. आणि त्यानंतर बाकीच्या देवपूजा करायचं म्हटलं ना सिंगल रूममध्ये हा माझा खूप जास्त पसारा होऊन जातो. मी लवकर देवपूजा करायचं कारणच ते असतं, कारण एकदा वेदा वगैरे उठलं ना मग इकडून इकडून सगळे फिरतात, मग मला ते नाही आवडत, मग माझं देवपूजेत लक्ष लागत नाही. म्हणून मग मी सकाळी सकाळीच देवपूजा करून घेते. आठवड्यातून एकदा दोनदा अशी देवपूजा असतेच माझी. मी सगळे देव उजळून घेते आणि जे पुरुष देवता असतात ना तर त्यांना मी चंदन लावते. आता हे चंदन जे आहे ना हे मी लास्ट टाइम जेव्हा अक्कलकोटला गेलते ना तिकडून आणलं होतं. खूप छान चंदन आहे हे. तुम्ही देवाला काय लावता किंवा तुम्ही देवाला कशाने आंघोळ घालता किंवा कशाने अभिषेक घालता किंवा देवाला काय महागड्या वस्तू देवासाठी हे करता किंवा किती महागाची अगरबत्ती लावता, हे याचं देवाला काही घेणं देणं नसतं. देव फक्त तुमच्या भक्तीचा भुकेलेला असतो. जसं की स्वामी सांगतात त्यांना ह्या सगळ्या गोष्टींचा काही, आपण देवाला सांगतो की हां बाबा माझं हे काम होऊ दे, मी तुला पेढे दाखवेल, मी तोरण बांधेल किंवा मी असं करेल, ह्या सगळ्या गोष्टी देवाला अजिबात लागत नाही. ते ब्रह्मांड नायक आहेत, त्यांना काय गरज आहे ह्या सगळ्या गोष्टींची. तर त्यांना साधं तुम्ही तुमचे कर्म, तुमची देव काय पाहतो तुमच्या, तुमचे कर्म पाहतो, तुम्ही इतरांशी कसं, तुमची वर्तवणूक काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी देव पाहतो. त्याला ह्या सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या गोष्टींनीच देव म्हणजे देवाला कळते की बाबा हां ह्या सगळ्या गोष्टी त्यांना जास्त भावतात देवांना. आपल्या जसं की स्वामी महाराजांना, त्यांना ह्या सगळ्या गोष्टींचा काही काही मायने नाही राहत की तुम्ही मला दुधाने अभिषेक घालता की तुम्ही मला पंचामृताने घालता, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्यासाठी काही नाही. त्यांना फक्त इतकंच आहे की सगळ्यांशी व्यवस्थित राहणं किंवा तुम्ही स्वामींची जी काही सेवा आहे ते करणं, तुम्ही तुमचे कर्म चांगले करा, देव तुमच्या मागे कायम उभा आहे. आणि ह्या गोष्टीचा मला खूप जास्त अनुभव आहे, कारण ज्या ज्या टायमिंगमध्ये मी संकटात आहे ना त्या त्या टायमिंगमध्ये स्वामी महाराज माझ्या मागे खूप खूप खंबीरपणे उभा आहेत. ज्या ज्या वेळेस मी केंद्रात जाते ना मला आजूबाजूचे लोक म्हणत असतील की ही पोरगी वेडी आहे, पण मी ज्या वेळेस केंद्रात जाते माझं कुठलंही संकट असू दे मी महाराजांसमोर बसते. जसं मी आपण आपल्या मित्रमैत्रिणींशी बोलतो किंवा आईशी बोलतो तसं मी माझ्या स्वामींशी बोलते. आणि त्यानंतर माहीत नाही का पण मी एखादी गोष्ट मागितली आणि ती स्वामींनी मला आजपर्यंत दिली नाही असं होत नाही. मी ज्या दिवशी स्वामींना एखादी गोष्ट मागते त्या दिवशी माझी ती गोष्ट नक्कीच एकशे एक टक्का पूर्ण होते. ह्याचा मला खूप जास्त अनुभव आहे, कारण मला असे खूप मोठे मोठे अनुभव येऊन गेलेले आहेत. त्यामुळे माझा माझ्या स्वामींवर खूप विश्वास आहे. मी कितीही संकटात असले ना तरी स्वामींना एवढी एकच प्रार्थना असते की मला यातून बाहेर काढणार, मला याची खात्री, फक्त बळ द्या मला याच्यातून बाहेर निघायला बास. त्यानंतर मी छान अशी आपली देवपूजा करून घेतली. हळदीचं लेपन केलं उंबरठ्याला आणि हळदीचं लेपन जसं की मी तुम्हाला सांगितलं आज काही गोमूत्र नव्हतं म्हणून मग फक्त गुलाब पाणी आणि आपलं साधं पाणी ह्या दोनच गोष्टी मिक्स करून आज हळद मिक्स करून उंबरठ्याला लावली. आणि त्यानंतर आपले देव सगळे मी देवघरात ठेवल्यानंतरची पूर्ण देवपूजा तुम्हाला दाखवते.
असे देव उजळवले ना मला घरात इतकं छान वाटतं ना. धूप दीप अगरबत्ती, आज धूप नव्हती पण ठीक आहे. आणि त्यानंतर हे गोकर्णाचे फुलं बघा किती सुंदर आले. हे रोज एक तरी फुल झाडाला असतंच, पण खूप छान वाटतं. याचा कलरच इतका छान आहे ना. आणि याचा आकारही बघा, गोकर्णाचे फुलं म्हणतो आपण काही वेग म्हणजे त्याचा आकार पण तसाच सेम मध्ये जे असतं पिंडीसारखं आहे. आणि त्यानंतर हे आपले शोचे फुलं, हे आपलं जास्वंद, आज तीन चार फुलं होते जास्वंदाला, छान वाटत होतं. मला असं सकाळी सकाळी झाडांना बघितल्यावर खूप आनंद होतो. तुळस पण खूप छान बहरली आता. आणि पीस लिलीचे फुलंही खूप बऱ्यापैकी आले होते. हे फुलं मी तोडत नाही, हे झाडावरतीच मला छान दिसतात, त्यामुळे मी काही ह्याला हात लावत नाही, पण ठीक आहे. आणि आजचा व्लॉग, हा व्हिडिओ तुम्हाला लेट येतोय, पण कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.